सगळ्या गृहिणींना रोजचा पडणारा प्रश्न म्हणजे टिफिनसाठी भाजी काय द्यायची, अशी की झटपट तयार होईल आणि चवीलाही अप्रतिम लागेल. तर त्याच प्रश्नाचं उत्तर आज आपण घेऊन आलेलो आहोत, झटपट आणि टेस्टी अशी बटाटा भाजी, बटाटा काचऱ्या भाजी. चला तर मग ही टिफिनसाठी तयार होणारी झटपट आणि चविष्ट अशी recipe बघूया. त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब लगेचच करा. बटाटा काचऱ्या भाजी बनवण्यासाठी सर्वप्रथम मी इथे कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये दीड चमचा तेल टाकून घेतलेलं आहे. तेलही आपले छान गरम झालेले आहे. त्यानंतर त्यामध्ये मी एक चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे टाकून घेतलेले आहे. जिरे आणि मोहरी छान आपल्याला तेलावरती तडतडू द्यायची आहे, छान फुलू द्यायची आहे. जिरे आणि मोहरी तेलावरती छान फुलल्यानंतर त्यामध्ये आपण बारीक चिरलेला लसूण टाकून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्यामध्ये जाड जाड चिरलेला कांदा टाकून घेणार आहोत. कांदा आपल्याला तेलावरती छान फ्राय करून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपण थोडेसे मीठ टाकून घेणार आहोत, जेणेकरून कांदा लवकर फ्राय होईल. कांदा छान फ्राय झालेला आहे. आता त्यामध्ये आपण काही कोरडे मसाले टाकून घेणार आहोत. तर त्यामध्ये सर्वात प्रथम मी इथे एक चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद पावडर टाकलेली आहे. लाल मिरची पावडर आणि हळद पावडर आपल्याला कांद्यामध्ये छान फ्राय करून घ्यायची आहे. ह्यामध्ये आता आपण इत-, इतर कुठलेही मसाले टाकणार नाही आहोत. फक्त लाल मिरचीमध्येच ही भाजी खूप टेस्टी अशी लागते. त्यानंतर बारीक चिरलेला बटाटा घेतलेला आहे, तो मी चिरून पाण्यामध्ये भिजत टाकला होता, जेणेकरून बटाटा काळा पडणार नाही. सर्व बटाटा आपल्याला त्यावरती टाकून छान कांद्यामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा छान हलवून घेतलेला आहे. कांद्यामध्ये परतता परतताच इथे बटाटा फिफ्टी पर्सेंट शिजलेला आहे. त्यामध्ये आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेणार आहोत. त्यानंतर बारीक गॅसवरती आपण झाकण ठेवून दोन ते तीन मिनिट बटाटा पूर्ण वाफवून घेणार आहोत.
दोन ते तीन मिनिटांनंतर बघूया आपण. बटाटे छान सॉफ्ट झालेले आहेत आणि आप-, इथे आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्हीही अशा प्रकारे झटपट होणारी बटाटा काचरा भाजी नक्की ट्राय करा. कशी झाली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. त्याचबरोबर बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून अशाच नवनवीन पारंपरिक आणि झटपट होणाऱ्या चविष्ट recipes चे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पोहोचेल. भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.